गोड खाल्लं तर गोडच लागणार, तिखट खाल्लं तर तिखटच लागणार. तुम्हा मला संसाराचा अनुभव, प्रपंचाचा अनुभव, मग परमार्थाचा. साधू संत म्हणतात, प्रेमानो हे सांगता बोलता, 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 प्रेमानो हे सांगता बोलता. अनुभव चित्ता चित्ताचे झाले, अनुभव चित्ता चित्ताचे झाले, अनुभव चित्ता चित्ताचे झाले, अनुभव चित्ता चित्ताचे झाले, अनुभव चित्ता चित्ताचे झाले. प्रेमानो हे सांगता बोलता, प्रेमानो हे सांगता बोलता, प्रेमानो हे सांगता बोलता, प्रेमानो हे सांगता बोलता. साधू संतांना अनुभव आले, त्यांनी अनुभव तुम्हा आम्हा पुढे मांडलं. मग तुम्हा आम्हाला सुद्धा काय करायचंय? तुम्हा आम्हाला सुद्धा अनुभव येऊ येणार, पण मुखामध्ये नाम असलं नाही का? किती वेळा एकवीस हजार सहाशे वेळा वासुदेव करीतो फेरा, काहीतरी दान पुण्य करा. ते म्हटलं काहीतरी दान पुण्य करा. कोणतं दान कोणतं पुण्य? जो येतोय जातोय त्याला पकडा, त्याला तुम्ही आम्ही पकडलं पाहिजे. शिवस्तुती म्हटलंय, जीवा शिवाची जडली समाधी, कुठला प्रपंच तुटली उपाधी, शुद्ध स्वरे गरजती वेदचारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. रिचा चोर.
धरिला पंढरीचा चोर, हे गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, ओ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा.
त्याला पकडायचं आहे. हृदय बंदी खाना केला, कुठं गेला? हृदय बंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, जनी मने बा विठ्ठला जीविन सोडी मी रे तुला. एवढं पकडलं भगवंताला. कुठे आहे तो? ज्याच्या ज्याच्या शोधार्थ तुम्ही आम्ही फिरतो. कुठे शोधशी रामेश्वर, कुठे शोधशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातच उपाशी.
चौदशी काशी राहिला हृदयात उपाशी.
तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांतासी कामू विषयावरी. तुझा आहे तुझ्यापाशी परी तू जागा चुकलाशी, तुझ्याच जवळ आहे. त्या शिवस्तुतीमध्ये म्हटलेलं आहे काय, शास्त्राभ्यास पडू नको, श्रुती पडू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रत तपेती नको, कालाचे भय मानसी धरू नको, दृष्टांत शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरी तो शंभू सोडू नको. असं भगवंताला पकडा. भगवंताला पकडा म्हणजे का भगवंताच्या फोटोला किंवा कशाला मिठी मारायची आहे का? तर नाही, त्याच्या नामाला पकडा. जेव्हा का जेव्हा माता पार्वतीने भगवान भोले बाबाला बघा ना, भगवान भोले बाबाचे तुम्ही आम्ही फोटो पाहिला, कसे आहेत ते? ध्यानस्थ अवस्थेमध्ये आहेत की नाही? भगवान भोले बाबांचा फोटो पाहिला आपण, ध्यानस्थ अवस्थेमध्ये कोणाचं चिंतन करत असावे? माऊलींचा फोटो पाहिला समाधी अवस्थेत असत, कोणाचं कोणाचं चिंतन करत असेल? गौतम बुद्धांचं पाहिलं तरी पण ध्यानस्थ अवस्थेमध्ये कोणाचं चिंतन करत असावे? असाच प्रश्न एक एक वेळा माता पार्वतीला प्रश्न पडला आणि भगवान भोले बाबांना विचारलं, स्वामी तुम्ही देवांचे देव असता, देवांचे देव आहात, तरी सुद्धा कोणाचं चिंतन करता, कोणाचं भजन करता? तेव्हा भगवान भोले बाबा हसले आणि म्हटलं, एवढ्या वर्षापासून मी ह्या प्रश्नाची वाट पाहत होते आतुरतेने, आणि आज शेवटी तुम्ही हा प्रश्न विचारला, कोणाचं चिंतन करता? तर जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा माता पार्वतीला सांगितलं, मी तुम्हाला कथा सांगत बसत नाही, सांगण्याचं तात्पर्यच फक्त सांगते. आणि ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा माऊलीने म्हटलं आहे, जेव्हा भगवान भोले बाबांनी माता पार्वतीला एकांतामध्ये नेलं, कुठे नेलं? क्षीरसिंधूच्या परिसरे शक्तीच्या कर्णकहरी नेनो कैश्री त्रिपुरारी सांगितले. जे काय सांगितलं, जेव्हा माता पार्वतीला भगवान भोले बाबांनी सांगितलं, साडेतीन तास माता पार्वती अवस्थेमध्ये होती. बाकीची कथा सांगत नाही, ते मच्छिंद्रनाथांनी ऐकलं मच्छीच्या पोटातून. ती परंपरा तुम्हाला आम्हाला तर माहित आहे. आदिनाथ गुरु सकल सिद्धांचा मच्छिंद्र याचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला आणि गोरक्ष बोलला गहिनी प्रती गहिनी प्रसादे निवृत्ती दातार आणि ज्ञानदेव सार सार चोजविल. ज्ञानदेवांपर्यंत ही ज्ञानगंगा आली. ही हंस ब्रह्मा श्री दत्त लक्ष्मण बलभीम सख्यानंद शांतामाई बंडो बाबा केरो बाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा आणि बाबांपर्यंत सुद्धा ही परंपरा आले आणि ती बाबांनी जशीच्या तशी तुम्हा आम्हापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही आम्ही समाजामध्ये कुठे फिरा, साधू संतांसारखे उदार अंतकरणाचे कोणीच नाहीये. बाजारामध्ये भूक लागली असेल ना तर ताकावर भूक भाज-, भागवली जाते. बाजारामध्ये ताकावर भूक भाजव-, भागवली जाते, पण महात्म्यांनी तसं केलं नाही. महात्म्यांनी काय केलं, आधी देतो पोटभरी, जो वरी म्हणाल तो वरी, यार यार माग काय, आधी पोट भरून तुम्हाला देतो. आणि साधू संतांनी काय केलं, तुम्हा आम्हाला ताकावर ठेवलं नाही, दुधाचा पेला तुमच्या आम्हापर्यंत दिला आणि तुम्हा आम्हाला तृप्त करून सोडलं. मग जर तुम्हा आम्हाला हे नाम मिळालंय, मग हे जपलं पाहिजे की नाही जपलं पाहिजे? स-, समाजाला परम-, समाजाला किंवा लोकांना काय आवडतं हे महत्वाचं नाही, देवाला काय आवडतं. आवडे देवासी ऐकतो प्रकार नामाचा उच्चार. देवाला काय आवडतंय? आवडे देवासी ऐकत प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस देवाला ते आवडतं. तुम्ही आम्ही ज्याच्या भावाने त्याला ज्या, त्याला आपण जे जे काही देतो, तुमच्या आमच्याकडे जे आहे त्या त्या भावाने तो त्याला देत असतो, पण त्याला ते पाहिजे असतं का? अरे सृष्टीत ज्याने निर्माण केली आहे, जे ज्याचं ज्याचं आहे त्याला देऊन काय अर्थ आहे, नाही का? जे ज्याचं आहे त्याला देऊन काय अर्थ आहे? मी का अन्नाशी सुखालो, यज्ञ प्रत्यक्षी मागे गेलो, मी तर भावार्थाचा भुकेलो आणि प्रेमाचा पावलो पाहुणेराव, मला काही नको, मग काय पाहिजे? भाव का भूखा हूँ मैं बस भाव ही एक सार है, भाव से मुझे भजे तो उसका बेड़ा पार है, भाव बिना कुछ भी दे दो वे मैं कभी लेता नहीं, भाव भी से फूल भी दे दो वो मुझे स्वीकार है, भाव का भूखा हूँ मैं. तो भावाचा भुकेला आहे, तो रे भावाचा भुकेला, हाची दुष्काल तयाला. आपण कीर्तनाच्या माध्यमातून ऐकतो, इकडून ऐकतो तिकडून सोडून देतो, पण काही मेल लावत लावतो का? ऐकतो आणि सोडून देतो, पण तसं न करता तुमच्या आमच्याकडे काही वेळ नाही राहिला मायबाप. कोणा दिवस येईल कायसा नाही देहाचा भरोसा, कोणता दिवस कसा येईल सांगता येत. यासाठी तुम्हा आम्हाला नाम घ्यायचं आहे. मी आता आता जर का मी इथे कीर्तन करत असते, मी उद्या सकाळपर्यंत घरी पोहोचेल सांगता येत आहे का? नाही. आपलं कधी तिकीट काटलं जाईल. अरे चलो मुसाफिर बिस्तर बांधो, गाडी आने वाली है, अरे राम नाम का तिकीट कटाओ, घंटी बजने वाली है. कधी ती घंटी वाजेल सांगता येत नाहीये.
कधी टेन्शन तुमचं आमचं येईल सांगता येत नाही. मग यासाठी काय करावं लागतं? सांगण्याचं तात्पर्य एवढंच, गुरु करावा लागतो. गुरु करून नुसतंच गुरु करायचं नाही, तर अनादिकालाचं नाम प्राप्त करून घ्यायचंय. साधू संतांनी सांगितले पण समोरच्याने ऐकून घेतलं नाही, ऐकून घेतलं नाही. महात्म्याने टाहो करून सांगावं, सांगणाऱ्याने ऐकलं ते त्यांच्या भाग्याला काही पारावर नाहीये. तुमच्या आमच्या मुखामध्ये नाम आले, आनंद जन्मीचं सुकृत तुमच्या आमच्या पदरामध्ये आहे, तेव्हा हे मुखामध्ये तुमच्या आमच्या नाम आलं नाही तर साजासजी येत नाही. जयाच्या वाचे पुढे भोजे नाम नाचत असे माझ्याने जन्म सहस्र ओळखी जे एक वेळ यायला. ते मुखामध्ये एकदा यायला, एक वेळा यायला सहस्र जन्माची पुण्याई लागते, तेव्हा मुखामध्ये भगवंताचं नाम येते. तिला तिला पुण्य साचा पडे, तव ते बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचे आतुडे आणि समागम घडे संतांचं. भगवंताचं एक वेळा मुखामध्ये नाम येण्यासाठी अनंत जन्माची सुकृताची पुण्याई पदरामध्ये असावी लागते, तेव्हा ते मुखामध्ये नाम तुमच्या आमच्या येते. साधू संतांनी सांगावं, तुम्ही आम्ही ऐकू नये, पण साधू संत म्हटले तुम्ही आम्ही ना ऐकलं तर आमचं काही जाणार नाही. हे जरी नाही कळालं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळालं
हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं करत शेवटी बा काड बांधून नेईल, करत शेवटी बा काड बांधून नेईल, शेवटी बा काड बांधून नेईल, करत शेवटी बा
तरच एका जनार्दनी
पिंगळा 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 बाजारे, बोल बोल पिंगळा बाजारे, पिंगळा बाजारे, कोणी बोलत देखो पिंगळा बाजारे, बाजारे, कोणी बोलत देखो पिंगळा बाजारे.
साधू संत साधू संत म्हटले आमचं काही जाणार नाही, जाईल ते तुम्हा मतच जाणार आहे. मग यासाठी काय करायचंय? त्याला पकडून ठेवायचंय. त्याला त्याला जर का तुम्ही अंतःकरणामध्ये साठवून ठेवलं तर त्याची भेट झाल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्ही आम्ही पंढरपूरला गेलो, पंढरपूरला जा, जातो ना आपण, डायरेक्ट देवाचं दर्शन भेटतं का हो? कोणाला भेटलं डायरेक्ट पंढरपूरला गेलो आणि डायरेक्ट देवाच्या मंदिरात? नाहीये. पहिलं काय करावं लागतं परमार्थामध्ये? पहिलं परमार्थामध्ये आल्यानंतर काय करावं लागतं? ज्या पद्धतीने पंढरपूरला गेल्यानंतर पहिले चोखोबारायांचं दर्शन घ्यावं लागतं. पहिले परमार्थामध्ये चोख व्हा, त्याच्यानंतर नामदेवरायांची पायरी, नामदेव महाराजांचं दर्शन घ्या, नाम घ्या, आणि त्याच्यानंतर भगवंताची प्राप्ती. विठ्ठल विठ्ठल.
काय करावं लागतं? सहजासहजी देवाची प्राप्ती होत नाहीये, मग त्यासाठी गुरु करावा लागतो. आणि एकदा का गुरु का गुरु करावा? तुका म्हणे किल्ल्या तया संता हाती दिल्या. संतांच्या हातामध्ये किल्ले आहेत म्हणून त्यांना शरण जायचंय. आणि वारकऱ्यामध्ये पहिली जर कोणी वारी केली असेल भगवान भोले बाबांनी केली. पहिलं वैष्णव कोण आहे? एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव. महादेवानी पहिली वारी केली आणि न त्यानंतर तुम्हा आम्हापर्यंत हे आले साधू संतांच्या नंतर. मग हे महात्मे काही साधे सोपे नाहीयेत. आणि साधू संतांची सांगड होणे, साधू संतांचा सहवास तुम्हा आम्हाला प्राप्त होणे यासारखं भाग्याचा पारावर तुम्हा आम्हाला नाहीये. मालकरी होणं म्हणजे काय? फक्त गळ्यामध्ये पवित्र माल घालायची, तुळशीला पाणी घालायचं, कीर्तन करायचं, प्रवचन करायचं, एवढंच आहे का? नाहीये. माल घातल्यानंतर काय, तर ते आहेच तुमच्या आमच्यासाठी, पण त्याच्याशिवाय नंतर वेगळं सुद्धा आहे. सर्व काही करत असताना हसत खेळत सगळं गोष्टी करा तुम्ही, पण त्या भगवंताला विसरता कामा नये. त्या भगवंताला तुम्ही आम्ही विसरलो नाही पाहिजे. आणि ज्या दिवशी का विसरू, ज्या दिवशी काय आपण त्या भगवंताला विसरू त्या दिवशी समजून जायचं की आपलं कुठेतरी वाईट मार्गाकडे चाललो. तर असं न करता भगवंताचं भगवंताचं चिंतन आपल्या मुखामध्ये आलं पाहिजे. तुकोबाराय म्हणतात काशीमध्ये जाऊन जर का उद्धार होत असता, मरण झाले काशीपुरी परी तेथे नामची उद्धारी. नामाशिवाय उद्धार नाही आणि गुरुशिवाय नाम मिळणार, नामाशिवाय उद्धार नाही आणि गुरुशिवाय नाम मिळणार नाही. मग नाम हे अनादिकालाच आहे. साधू संत म्हणले उघड्या हरिकथा ना आवडे पंढरीनाथा. मग जर उघड्या कथा कोणत्या असाव्या ज्या भगवंताला आवडत नाही? उघड्या कथा कोणत्या? कीर्तन प्रवचन करणं ही दवंडी आहे. मग भगवंताला जे अंतरंगातलं आवडतं, अरे सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, बरे
सत्य साच खरे नाम विठोबाचे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे
भगवंताचं नाम कसं आहे? सत्य आहे, साच आहे आणि खरं सुद्धा आहे. मग तेच नाम तुम्हा आम्हाला घ्यायचं आहे आणि मग तेच नाम गुरुशिवाय मार्गस्थ. एकदा मिळालेला नरजन्म पुन्हा पुन्हा मिळणार. मी सारखं सारखं तेच का सांगते? जेव्हा भगवान भोले बाबांना नाम मिळालं, शिवाशी नामाचा आधार केला कलिकाल किंकर. कालावर सुद्धा विजय मिळवण्याची ताकद ही नामामध्ये आहे. कालावर कालाला सुद्धा विजय मिळवण्याची ताकद ही सुद्धा नामामध्ये आहे. मग ते नाम तुम्ही आम्ही घ्यावं की ना घ्यावं? आजपर्यंत किती कीर्तन ऐकले असावी, किती प्रवचन ऐकले असावी, किती सप्ते केले असावे, किती कथा ऐकल्या असाव्या, परंतु आत्मसात किती केलं? फक्त धर्ममंडपामध्ये असण्यापुरतंच हे मर्यादित आहे. आज जे बाबांनी आज जे बाबांनी जे रोपटं लावलंय त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर होत चाललंय. ते अजून काय तर वर गेलं पाहिजे. इवलेसे रोप लावी येले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. गगनापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ते भगवंताचं नाम काय एवढं सोपं नाहीये. एव गगनाहुनी वाढ नाम आहे. नाम जरी सोपं असलं तरी सुद्धा घेण्यासाठी पूर्वजन्माची सुकृती लागते. अनंत जन्माचं सुकृत पदरामध्ये असावं लागतं. तेव्हा
परिउपतिष्ठे पूर्वी पुण्य, परिउपतिष्ठे पूर्वी पुण्य.
ओ परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, परिउपतिष्ठे पूर्व पुण्य.
तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमटे.
तुका म्हणे साधन सुलभ गोमाटे, तुका म्हणे साधन सुलभ गोमाटे. परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, परिउपतिष्ठे पूर्व पुण्य, परिउपतिष्ठे पूर्व पुण्य.
पूर्वजन्माची सुकृती आपल्या पदरामध्ये असावी लागते, तेव्हा मुखामध्ये नाम येतं. तुम्ही आम्ही बघा कोणता दिवस कसा येईल सांगता येत नाही. जेव्हा रामदास स्वामी तुम्हा आम्हाला सावध करतात, रामदास स्वामींनी तुम्हा आम्हाला सावध केलं, परंतु तुम्ही आम्ही सावध झालो नाही. सावधान शब्द कानावर पडलेत ना, डोक्यावर सुद्धा पडून झाले. सावध सावधान वाचे वदा नारायण. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, तीस वर्ष होता पुत्र मागे दारा फिरता, संसार लागले पाठी, मग तू कैसा परमार्थी. तीस वर्ष झाली, दहा वर्ष खेळण्यात गेले, वीस वर्ष तारुण्यात गेले, तीस वर्षामध्ये लग्न झाले, मुलं बाली, संसार परमार्थाला लाग, मुलं बाली पदरामध्ये पडले ना. आता म्हणतो संसार लागले पाठी, मग तू कैसा परमार्थी. तीस वर्ष निघून गेले, पण अजून सावध झालो नाही. वर्षाच्या आली सा झाली, डोल्याच्या आली सा आली, डोल्यास भुरळ पडली, कैसे दूर आणि जवली. चाळीस वर्ष झाली, जिथे का दोन होते तिथे चार चार झाले, म्हणजे काय लागले, चष्मा लागले, पण अजून परमार्थाला लागायचं नाही. वर्ष पन्नास झाली, हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती. पन्नासही झालं, म्हाताराही म्हणायला लागलं, दात हलायला लागले, परंतु अजून परमार्थाला लागायचं नाही. साठीची बुद्धी नाटी, मग हाता येईल काठी, वस वस लागे पाठी, त्याशी हसती कारटी. साठीची बुद्धी नाटी. साठीमध्ये आता काय ऐकलंय नंतरला काही लक्षात राहत, कुठ कोणती गोष्ट कुठे ठेवली लक्षात राहत, चपाती खाता येत, चावता येत नाही, तरी अजून म्हणतो परमार्थाला लागायचं नाही. सतराची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवान. सत्तरही झालं, बसलोय, कामाला हात पकडून उठावं लागतं, बसावं लागतं, खुर्चीमध्येच बसता येतं, खाली बसता येत, तरी म्हणतो अजून लागायचं, गुरु करायचा नाही. चार मिलोनी ऐशी, मग तो झाला अपयशी, पाण्याविन मछली जैसी, जीव होतो कासावीस. चाळीस वर्ष झाले ना, ऐंशी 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 झाले ना, जसा मासाला पाण्यातून काढल्यावर जसा तडफडतो ना तशी अवस्था होते. तरी म्हातारा म्हणताय अजून परमार्थ करायचा टाइम आहे, उशीर आहे, नाही का. नव्वद वर्ष झाली, बोलवे नाही एक शब्द, स्त्री पुत्र म्हणे आता तोडा संबंध. कंटाळले घरातले, सुनही कंटाळली, मुलगाही कंटाळला, नातूही कंटाळलं, बस झालं. म्हणा देवाला आता सोडव. कसा सोडवणार आहे? नाही सोडू शकत. नव्वद झालं क्रॉस, तरी म्हातारा म्हणतो अजून दहा बाकी आहेत. मग रामदास स्वामी म्हटलं बरं ठीक आहे, दहा तर दहा. एक शतक पूर्ण झाला, आला तैसाची गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण. किती आपल्याला आहे हो वय, किती आपल्याला, किंवा किती उशीर आपण जगू शकतो. अल्प आयुष्य मानव देई, शतगणिले ते मध्यरात, शतगणिले ते अर्धरात्री काही, मध्य बालत्व पीडा रोगक्षय काय भजनासी उरले. अल्प आयुष्य मानव देई, शतगणिले ते अर्धरात्र. अर्ध तर खाण्यात पिण्यात झोपण्यात गेलं, मग भजन कधी करायचं? मानवा अरे मानवा भजन कधी करणार, मानवा भजन कधी करणार,
भजन कधी करणार मानवा, भजन कधी करणार.
मानवा भजन कधी करणार, मानवा भजन कधी करणार.
भजन कधी करणार मानवा, भजन कधी करणार.
बालपण गेले तरुणपण आले,
बालपण गेले तरुणपण आले,
बालपण गेले तरुणपण आले,
बालपण गेले तरुणपण आले.
म्हातारपणी रडणार मानवा, भजन कधी करणार, मानवा भजन कधी करणार, मानवा
भजन कधी करणार मानवा, भजन कधी करणार मानवा, भजन कधी करणार.
कधी करणार? अरे मानवा अरे मानवा भोजन कधी करणार? हे म्हंटले का संत? असे म्हंटलेत का? त्यांना माहिती आहे. हे सांगायची गरज? तीन वेळचं व्यवस्थित वेळेवर करतील, मग सांगायचं काय आहे? भजन कधी करणार? जे सांगतास ते तुम्ही आम्ही करत नाही, आणि जे नको ते केल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल
विठ्ठल.
मग तुम्हा आम्हाला काय करायचं? त्या भगवान भोले बाबाचं मुखामध्ये नाम घ्यायचंय. त्याचं नाम घेताने पर्वत पापाचे सुद्धा जलतात. काय त्याच्या नामाची ताकद आहे? त्याच्या नामाची ताकद काय आहे? त्याच्या नामाने सुद्धा दगडाला पाषाण फुटतं. आणि त्याच्या नामाने कोणाचा उद्धार झाला नाही हो. तुम्ही म्हणा त्यांचं नाम का घ्यावं, घेतल्याने काय होतं, नाही का? नाम प्रल्हादे उच्चारी तया सोडवी नरहरी, तया सोडवी नरहरी. प्रल्हादांना किती प्रयत्न केले त्यांच्या वडिलांनी मारण्याकरिता. गरम कढाई तेलामध्ये टाकलं, पर्वतावरून ढकलून दिलं, बंद खोलीमध्ये ठेवलं, अकरा प्रयोग त्यांच्यावर केले, परंतु बाल देखील बाका झाला नाही का? तर भगवंताचं नाम घेत होतं. आजामेला पापराशी नामे नेला वैकुंठाशी. आजामेलाने काय केलं नाही, करू नाही ते केलं, पाहू नाही ते पाहिलं, तरी सुद्धा जेव्हा शेवटला भगवंताचं नाम घेतलं तेव्हा काय झालं? भगवंत रूप झालं, स्वर्गामध्ये प्राप्ती झाली, वाल्याचं वाल्मिक ऋषी झालं.